हो सकता है जो भी रिजल्ट है उनको भी पलटा जा सकता है. ये इलेक्शन कमीशन का अधिकार है लास्ट में.
उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील लोकसभेचे उमेदवार Ravindra Waikar यांचा विजय सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कारण ठाकरे गटाकडून या मतमोजणीत गैरप्रकार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या आरोपानंतर आता Ravindra Waikar यांच्या मेहुण्यानं मतमोजणी केंद्रावर मोबाईल वापरल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. या घटनेनंतर आता Ravindra Waikar यांची खासदारकी जाणार की राहणार असा सवाल उपस्थित होतोय. त्यात आता माजी निवडणूक अधिकारी मोहम्मद अमीन यांनी निवडणूक आयोग निकाल बदलू शकतो असं विधान केलंय. या विधानानं खळबळ माजली आहे. माजी निवडणूक अधिकारी मोहम्मद अमीन हे आज तकच्या चर्चासत्रात सामील झाले होते. या चर्चासत्रात बोलत असताना अमीन यांनी निकालावर मोठं विधान केलंय. जर आमचे अधिकारी चुकीच्या पद्धतीत गुंतले होते हे सिद्ध झालं पाहिजे. त्यानंतर निवडणूक आयोग त्याचा आधार घेईल. अंतिम अहवाल आल्यानंतर निवडणूक आयोग त्याची दखल घेईल आणि योग्य ती कारवाई करेल, असं अमीन यांनी सांगितलं. इतकंच नाही तर निकालही रद्द केला जाऊ शकतो. निवडणूक आयोगाला तितका अधिकार असतो असं अमीन यांनी म्हटलं. अमीन यांच्या विधानानं आता खळबळ माजली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.